नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
मी सहाय्यक निबंधक रंजना बाराते, सहकारी संस्था तासगाव. आज आपण Limb विकास सोसायटीचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडीकरता एकत्रित आलेलो होतो इथं. अ, साधारणतः संस्थेचे अ, चेअरमन म्हणून सुभाष पाटील यांची निवड झालेली आहे. भाऊसो जालिंदर पाटील यांची निवड झालेली आहे. सदर निवड अ, ही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आणि बिनविरोध झालेली आहे. त्यासाठी नवी नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांना मी शुभेच्छा देते. Limb विकास सोसायटी ही साधारणतः सहा कोटीपेक्षा अधिक कर्ज वाटप केलेल्या मागच्या सात वर्षामध्ये अ, ती अनिष्ट तफावत होती.
येस
आज पहिल्यांदा संस्था अनिष्ट तफावतमधून बाहेर येऊन अ, सर्व संचालक मंडळ यांनी सभासदांना डिव्हिडंड वाटप वाटप करण्याचा जो संकल्प केलेला आहे, त्यासाठी मी संस्थेचे अभिनंदन आणि संस्थेला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
मॅडमजी, आज या ठिकाणी Limb विकास सोसायटीच्या माध्यमात या ठिकाणी जे बिनविरोध झाली, खेळीमेळीच्या वातावरणात झालं असं तुम्ही म्हणा, अशाच पद्धतीने इतर गावात सुद्धा अशी सोसायटी, प्रत्येक गावात विकास सोसायटी आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा विकास व्हावा, त्यांना आर्थिक मदत व्हावी, स प्रत्येक गोष्टी त्यांना मदतीचा हात हा सोसायटीच्या माध्यमातून दिला जातो, परंतु कुठेतरी अ, अडचण निर्माण होतं, तर त्या प्रत्येक गावात कशा पद्धतीने निवडणुका पार पडाव्यात असं तुम्हाला वाटतं?
जर संस्थेच्या निवडणुका ह्या बिनविरोध झाल्या तर संस्थेवर जो आर्थिक भुर्दंड पडतो, कारण आपल्या तालुक्यामधले साधारणतः संस्था ह्या अनिष्ट तफावतीचं प्रमाण अलीकडे काळात वाढलेलं आहे, परंतु सर्व संचालक आणि आमच्या केडरचे सचिव ज्याप्रमाणे प्रयत्न करतात, अधिकाधिक वसुलीवर भर देऊन जर वसुली केली आणि बिनविरोध जर संस्थांच्या निवडणुका झाल्या तर संस्थेच्या प्रगतीमध्ये त्याचं वाढ होईल आणि त्यांच्या वाटचाली अधिक सुख सुख सुखकर होतील असं मला वाटतं.
येस.